यवतमाळच्या लोहारा येथील कमला पार्कमध्ये बेलपुडा विक्रीसाठी आलेल्या रामनाथ सोनटक्के या साठ वर्षीय इसमाचा रविवारी रात्री भर वस्तीत खून करण्यात आला होता. मारेकरीच्या पत्नीशी मृतकाच्या मुलाचे अनैतिक संबंध होते. मारेकरीने हा राग मनात धरून मुलाच्या वडिलांवर चाकूने हल्ला करत हत्या केली. या घटनेतील मारेकरी पसार झाला असून पोलीस त्याच्या शोधात आहे. सोनटक्के यांचा मुलगा मोरेश्वर याचे मारेकरीच्या पत्नीशी अनैतिक संबंध होते. ते एक वर्षापूर्वी पळून गेले होते. त्यानंतर परत आले तेव्हापासून मारेकरी पत्नीला घेऊन लोहारा येथेच वास्तव्याला होता. याचाच राग ठेवून मारेकरी अरुण सुरेश वराडे राहणार कोळंबी याने चाकूने भोसकून रामनाथ सोनटक्के यांचा खून केला, अशी तक्रार अंजू रामनाथ सोनटक्के यांनी अवधूतवाडी पोलिसात दिली. या प्रकरणी मारेकरी अरुण वराडे याच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. जिल्ह्यात खुनांच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून अशातच छोट्या मोठ्या कारणातून खुनाच्या घटना घडत असताना सर्वसामान्य नागरिकांमध्ये पोलिसांच्या दहशतपेक्षा गुन्हेगारांची दहशत जास्त दिसून येत आहे.